न्याय मिळत नसल्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. सामाजिक कार्यकर्ते अरुण खिच्ची. अन्यायाला वाचा फोडून न्याय मिळण्यासाठी दाद मागूनही न्याय मिळत नसल्याने कायदा हातात घेण्याचे खुले पत्र सामाजिक कार्यकर्ते अरुण खिच्ची यांनी मुख्य सचिव आणि जिल्हाधिकारी यांना पाठवले. सत्याला न्याय मिळण्यासाठी कायद्याविषयी प्रामाणिक आणि इमानदार अधिकाऱ्यांची नेमणूक व्हावी किंवा सत्याला न्याय देण्यासाठी कायदा हातात घेण्याची परवानगी मिळण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून सत्याचा मार्ग धरला. होणारा अन्याय सहन न करता त्याविरोधात आवाज उठवला, तक्रारी केल्या, कायद्याचा गैरवापर केला नाही, परंतु बेकायदेशीर वागणाऱ्यांना संरक्षण मिळत असल्याची खंत व्यक्त करून कायद्याप्रमाणे न्याय मिळण्याची अपेक्षा खिच्ची यांनी व्यक्त केली.
नाव तुमचं नाव सांगा.
मी अरुण खिच्ची, संस्थापक अध्यक्ष, अरुणोदय क्रांती सेवा संघाच्या वतीने या राज्याचे <clears throat> मुख्यमंत्री, राजशिष्टाचार मंत्री तसेच अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्र व्यवहार केला. सदर पत्रातून माझी मागणी एकच होती की सत्याच्या मार्गाने एकतर न्याय द्या किंवा शिक्षा द्या, दोन्हीपैकी कोणतीही एक मागणी माझी मान्य करा. परंतु <clears throat> शासनाने त्या पत्राकडे आज पावेतो कुठेही लक्ष दिलं नाही आणि सातत्याने ह्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, त्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, याच्या पुढे कुठलाही निर्णय शासनाने किंवा प्रशासनाने घेतला नाही. न्यायालयात गेलो, न्यायालयात बी तीच परिस्थिती मला दिसून आली. कायद्याचा गैरवापर करा आणि न्याय मिळवा. माझी माझा एकच धैर्य होता की न्याय मिळवायचा तर तो सत्याच्याच मार्गाने मिळवायचा, अन्यथा ही हा संघर्ष सुरूच ठेवायचा. सुमारे बारा वर्ष झाले मी शासनाशी पत्रव्यवहार करतोय. त्या पत्र व्यवहारामधून मी स्वतः कायदे आणि नियमाचे ज्ञान प्राप्त करून घेतले आणि त्या अनुषंगाने आपल्या <clears throat> राज्यातील आणि या अहमदनगर शहरातील जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे त्याविरुद्ध दाद मिळवण्याचा प्रयत्न केला. कायद्याचा वापर कसा करावा आणि कसा नाही करावा याबाबत मी वेळोवेळी शासन प्रशासनाशी, मंत्रालयाशी पत्रव्यवहार केला, परंतु त्या पत्राचं दखल शासन शासन म्हणा, प्रशासन म्हणा, कुणीच घेतलं नाही. त्या पत्राला केराची टोपली दाखवली. <clears throat> म्हणून शेवटी हा निर्णय घेतला की आता एक तर सत्याच्या मार्गाने न्याय मिळवायचा अथवा शिक्षा मिळाली तरी ती भोगायची.
ही जी राजमुद्रा आहे आणि सत्यमेव जयते हे जे ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्याला अनुसरून या राज्याची राज्यव्यवस्था चालवली जात नसेल तर तो अधिकार मला द्यावा, कारण मी त्याचे तंतोतंत पालन केलेले आहे. जर नाही केले तर मी शिक्षा भोगण्यास, कोणत्याही चौकशीत तोंड देण्यास माझी तयारी आहे. फक्त आता शासनाने त्याची माझ्या पत्राची दखल घ्यावी आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हे प्रश्न आता उपस्थित करत आहे, त्याची दखल या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक किंवा या राज्याचे मंत्री आणि संबंधित मंत्रालय यांनी घेऊन लवकरात लवकर मला हा वापर करायचा किंवा नाही, त्यास काही कायदेशीर अडचण असेल तर तसा मला उत्तर द्यावा. परंतु आज मला एकाही प्रश्नाचे उत्तर देण्यात हे यांची क्षमता नसल्याचेच मला दिसून आले, कारण त्यांचे पत्र जे मला प्राप्त झाले ते <clears throat> कायद्याला अनुसरून नाही आहे. आता म माझं तर असं मत आहे की ते म त्यांच्याकडून उत्तर मिळेल अशी अपेक्षा धरणं म्हणजे माझा मूर्खपणा ठरेल. त्याच्यासाठी आता थेट शासनाच्या समक्ष जायचं आणि हा जो पाठपुरावा मी केला आहे हा पाठपुरावा त्या मंत्र्यांच्या समोर द्यायचा आणि त्याची परवानगी देऊ अथवा न देऊ, या लोकशाहीचं जे ब्रीदवाक्य आहे ते मला टिकवायचं आहे आणि ते राबवायचं आहे. ते फक्त या लोकशाहीच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या हितासाठी वापरायचं आहे, मला स्वतःच्या वैयक्तिक मोठेपणा आणि स्वार्थासाठी नाही.
ओके.